पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला महाराष्ट्रासह तामिळनाडू आणि केरळच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारीला पंतप्रधान महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यात जाहीर सभेत नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या रेल्वे, रस्ते आणि सिंचनाशी संबंधित विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करतील. तसंच पंतप्रधान पीएम किसान अंतर्गत सुमारे एकवीस हजार कोटी रुपयांचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपयांचा दुसरा आणि तिसरा हप्ता जारी करतील. त्याचबरोबर पंतप्रधान राज्यातल्या साडेपाच लाख महिला बचत गटांना आठशे पंचवीस कोटी रुपयांचा फिरता निधी वितरित करणार आहेत. एक कोटी आयुष्यमान कार्ड वितरणाचा देखील पंतप्रधान प्रारंभ करतील. तसंच राज्यातल्या ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान आवास घरकुल योजनेची सुरुवात करतील. केरळ आणि तमिळनाडूमध्ये पंतप्रधान विविध विकास प्रकल्प आणि अवकाश क्षेत्राशी संबंधित प्रकल्पाची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. भारतातील पहिल्या स्वदेशी हरित हायड्रोजन इंधन सेलवरील आंतरदेशीय जलमार्ग जहाजाचं देखील पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.